नमस्कार मित्रांनो, मी लव आंधळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आंबा लागवड याविषयी माहिती सांगणार आहे. चला तर बघू. बघा, आंबा 15 दिवस झाले लावून. या दोन्ही आंब्याच्या मध्ये 6 फूट अंतर आहे. 6 फूट अंतर घेतलं आणि दोन्ही वळीच्या मध्ये आहे ना 12 फुटाचं अंतर घेतलं आहे. 6 बाय 12वर लागवड केली आपण. त्याला ठिबक सिंचन पद्धत केली. कसं आहे कलम 70 रुपयाला एक कलम भेटलं आहे आपल्याला, नर्सरीवरून आणलेत. आंबा लागवड करताना लिंबोळी खत, कंपोस्ट खत, गांडूळ खत आणि दुसरं एक होतं सिमेंट वगैरे टाकले थोडं थोडं, उन्ही लागू नये म्हणून. हे पहा, कोळी लावून आंबा उगलेला आहे, कसा आलाय. साईडने लावलेले आहेत गावरान, बांधाच्या कडाने गावरान झाडं लावलेले आहेत. पूर्ण 1 एकर रान आहे, 300 झाडं लागले त्याच्यामध्ये. ड्रीप वगैरे बसून व्यवस्थित केलंय. डुकरं तकलीफ देतात म्हणून हे पहा असे डांबरवून तार लावली डबल, नाहीतर डुकरं आंबे उपटून फेकून देतात. डुकराची लय तकलीफ आहे आपल्या इकडं.
हे पहा, पहिले झाडं लावलेले इथे चक्कूचे, भरपूर फळ आले चक्कूला. पहिले काही झाडं असल्यामुळं आता 300 झाडं लागलेत आंब्याचे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा.